आता आपला पुढील मुद्दा आहे वारकरी पंथाचे कार्य. अंधश्रद्धा व कर्मकांड यांचा समाजावर जबरदस्त पगडा होता. लोक दैववादाच्या आहारी गेले होते. त्यांची प्रयत्नशीलता थंडावली होती. रयतेची स्थिती फारच हलाखीची होती. अशा परिस्थितीत समाजात चैतन्य निर्माण करण्याचे काम केले ते वारकरी पंथाने. वारकरी पंढरपुरातील मुख्य दैवत श्री पांडुरंगाच्या दर्शनाला दरवर्षी नियमाने जाणारा असा आहे. वारकरी महाराष्ट्राला संतांची भूमी असे म्हणत. संत ज्ञानदेव, संत ज्ञानेश्वर, संत गोरोबा, संत सावता, संत नरहरी, संत सेना, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत एकनाथ, संत शेख महम्मद, त्याचप्रमाणे संत मंडळींची संत चोखोबांची पत्नी संत सोयराबाई आणि बहीण संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत बहिणाबाई यांच्या यासारख्या स्त्रियाही होत्या. संत बहिणाबाई सिरूरकर या पण होत्या. संत चळवळीचे पंढरपूर हे केंद्र होते. विठ्ठल हे त्यांचे दैवत होते. पंढरपुरात चंद्रभागेच्या काठी ही सर्व संत मंडळी आणि वारकरी भक्तिसागरात न्हावून निघत. कीर्तन आणि सहभोजन या माध्यमातून ते समतेचा संदेश देत असत. आजही वारकरी पंथाची ही परंपरा महाराष्ट्रात चालू आहे. लाखो भाविक वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात. हा पाठ आपण इथपर्यंतच बघूया. उर्वरित पाठ उद्या. Thank you.